दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik येथील द बॉयज मेन्सवेअर शॉपचे मालक रोहित देविदास गांगुर्डे यांनी भद्रकाली police स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आहे. रोहित गांगुर्डे यांच्या मते 28 नोव्हेंबर रोजी सायंकाळी अंदाजे 6:15 वाजेच्या सुमारास त्यांचे ओळखीचे मित्र सचिन रवींद्र सोनवणे आणि रितेश रवींद्र सोनवणे हे त्यांच्या दुकानावर आले. त्यानंतर रितेश सोनवणे यांनी त्यांच्यावर आरोप केलाय की तुझा मित्र सोनू याने माझ्या पत्नीला फ्रेंड रिक्वेस्ट का पाठवली आणि सचिन सोनवणे यांनी विचारले, तू माझ्याकडे खुन्नसने का पाहतो, असं सांगत शिवीगाळ केली. रोहित गांगुर्डे यांच्या म्हणण्यानुसार सचिन सोनवणे यांनी हातातील लोखंडी रॉडने त्यांचे दोन्ही हात, पाय व पाठीवर मारहाण केली. तसेच पुन्हा आमच्या नादाला लागलास तर तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी देखील दिली. या घटनेनंतर रोहित गांगुर्डे यांनी आपला भाऊ पंकज देविदास गांगुर्डे यांना बोलावले आणि सिव्हिल हॉस्पिटल Nashik येथे जाऊन उपचार घेतले. या प्रकरणी त्यांनी भद्रकाली police स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून दोन्ही आरोपींच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली जाते. भद्रकाली police स्टेशनकडून या प्रकरणाची अधिक चौकशी सुरू आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.